नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये, ब्लॉगमध्ये, दिवसामध्ये. आज रविवारच आहे, मस्तपैकी झोप झाप झालेली आहे. आज भय ही वेबसिरीज बघितली, भय ही वेबसिरीज बघितली मी आज, खूप भारी आहे. काय रे त्यांचं नाव, त्याचं नाव
तू बघितलीस ना गौरव तिवारी?
तिवारी, काय गौरव तिवारी, जर तुम्हाला माहिती असेल तर त्याच्याबद्दल आहे ती. आणि खूप भारी बनवले, भयंकर आहे, भयंकर म्हणजे भारी बनवले. आणि तर मस्तपैकी असा सेटअप मारलाय बाल्कनीत आणि या हावरटाने चालू पण केलंय खायला.
तुझ्या व्हिडिओच्या नादात थंड होऊन जातं ते सगळं.
<laughs> बर अभी बताएगा तेरे को रे, हा म्हण की.
बर,
तर <laughs> खूप दिवस असं चाललेलं जरा bread jam bread jam bread खायचं. आणि त्यात परवा छकोलीने परवाच आणलेली छकोलीने ब्रेड, त्यामुळं म्हणलं बाई आज जरा जाम आणू. ब्रेक ब्रेक ना ब्रेड जॅम आणि चाय कडाक एक नंबर दिसतंय बाबा.
हा उपच आहे.
हो बाई हो, त्याचं कौतुक. सो आता खाऊया आणि मग भेटूया.
नाही रे बाबा.
चीज ओ कडक आहे हे जरासं. भारी बटर लावलंय ना. खूप वर्षांनी खूप वर्षांनी आणि खूप दिवसांनी खाल्लंय, नाहीतर आधी खूप खायचो जाम ब्रेड. काय नसलं की ब्रेड तर असायचे घरात रूमवरती, जॅम असायचं, जाम ब्रेड आणि चाय. वाह क्या बात क्या बात क्या बात.
म्हणजे गौरव तिवारीच्या आई बापांनी त्याला परमिशन कशी दिली आहे करायला?
ते पण दाखवलं नाही, देतच नसतं पण. तर आता वाजले आहेत साडे अकरा संडेचे ना, अकरा वाजलेत. आणि आमचं बघा एक रील सुचली आहे तर झोपायच्या आधी पटकीने शूट करायचे, पटकीने, आणि पडी मारायचे, कारण सकाळी उठून कामाला जायचं आहे.
चल
शूट करूया.
बाळा, नको माझं खायचं वाला नको टाकू.
तर आजच्यासाठी एवढंच होतं. आणि हे म्हणते मला खायचं माझं काय टाकू नको, पण मी
नको ना बाळा.
तर आजच्यासाठी एवढंच होतं. छोटासा ब्लॉग होता, कारण मी तुम्हाला जसं म्हणलंय, सांगितलंय की डेलीच्या डेली ब्लॉग येत राहतील. सो भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत रामकृष्ण हरी.